शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी 27 एप्रिल रोजी भोसरी दौऱ्यादरम्यान भोजापूर येथील कुस्ती आखाडा येथे भोसरी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त आयोजित कुस्तीचा थरार अनुभवला. यावेळी प्रचंड संख्येने उपस्थित कुस्ती शौकीनांना व ग्रामस्थांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आमदार महेशदादा लांडगे, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित गव्हाणे, जिल्हा नियोजन समिती सदस्य विजू फुगे, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, समन्वयक महायुती भोसरी दत्तात्रय, शिवसेना समन्वयक आबा लांडगे भालेराव, नगरसेवक जालिंदर शिंदे, नगरसेवक नितीन शेठ लांडगे, मुंबई महापौर केसरी कोच अजय लांडगे, वस्ताद रंगनाथ साधू फुगे, उत्सव कमिटी प्रमुख पंडित गवळी, भानुदास फुगे, शामराव फुगे, नारायण गव्हाणे, शिवाजी लांडगे तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्या कुस्त्या राहिलेल्या आहेत, नेहमीपेक्षा वेळ जास्त झालेला आहे.
श्रीकांत दुर्गे विरुद्ध
ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या गर्दीमध्ये कुस्त्याचा सामना या ठिकाणी रंगलेला आहे. मोठा आखाडा या ठिकाणी भरलेला आहे. आपल्या भोसरी गावाचं वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूला बैलगाडा शर्यत, दुसऱ्या बाजूला कुस्त्याचा आखाडा. अखंड महाराष्ट्राला अनेक नामवंत पैलवान या भोसरी गावानं, भोसरी भूमीनं दिलेला आहे. आजचे आपले या विभागाचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या पुढाकाराने आणि त्यांनी या कुस्ती क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केली आणि चांगले मल्ल निर्माण करण्यासाठी मल्लांना ही चांगली भूमी, चांगली तालीम या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आज मी पाहतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी पैलवान मंडळी उपस्थित आहे. कुस्ती हा खेळ आपला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातला रांगडा खेळ आहे आणि इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात. मला आपल्या सगळ्यांचं भोसरी गावाच्या वतीनं आणि आदरणीय महेशदादा लांडगे यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या चालू असलेल्या या आखाड्याला आपल्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.